हॅलो फ्रेंड्स, मी लता L T B किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. दिवाळीचे गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर आता आपण भाजी बनवत आहोत. मी दोडके घेतलेले आहेत, त्याला सोलून त्याची सालं काढून टाकलेली आहे. आता आपण याला चिरूया. मी धुवून सालं काढून धुवून घेतलेली आहेत. आता आपल्याला याला चिरायचे आहे. अशा प्रकारे आपण याचे बघू शकता, आपण अशा प्रकारचे आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. बघू शकता आपण अशा प्रकारे मी लहान लहान तुकडे करून घेतलेले आहे, जास्त मोठ मोठे ठेवायचे नाही. अशा प्रकारे बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी धुवून कापून धुवून स्वच्छ केलेले आहे. इतके मोठे काप ठेवलेले आहेत. तर अशा प्रकारची मी भाजी कापून धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवलेली आहे. तर चला तर आता आपण पुढची तयारी करूया. मी मिक्सरचे जार घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहे. आता हे आपण यामध्ये घालून घेऊया मिक्सरच्या जारला. दोन मोठे चमचे सुके खोबरे घेतलेले आहे, हेही यामध्ये घालून घेऊया. आणि हे वाटण आपल्याला फाईन पावडर करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. काढून घेऊया. आता यामध्ये घालणार आहोत एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, तिला जर हलकेसे कापून घेऊया, नाहीतर ते मिक्सरच्या जारमध्ये अडकतात. यामध्ये घालणार आहोत चार हिरव्या मिरच्या, आठ ते दहा पाकळ्या लसूण आणि एक इंच आले.
असे कापून घेतले म्हणजे पटकन बारीक होतात. हे जी याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली फाईन पेस्ट तयार झालेली आहे. तर चला तर सुरुवात करूया. मी कढाई पॅन गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊया. तेल चांगले तापून देऊया. एक चमचा मी मोहरी घातलेली आहे, पाव चमचा जिरे घातलेले आहे. ते आता चांगले तडतडून देऊया. आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे. यामध्ये एक मोठा कांदा बारीक चॉप केलेला घालून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया. गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आपला कांदा गुलाबी होत आलेला आहे. आता यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हिंग. हे चांगले परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो करूया. आता आपले हिरवे वाटण घालून घेऊया. कोथिंबीर, आले लसूण पेस्ट घातले आहे, परतून घेऊया. आता यात आपण शेंगदाणे, खोबरे, तीळचं वाटण घालून घेऊया. अशा प्रकारे. आता यामध्ये घालणार आहोत एक मोठा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद पावडर.
मिक्स करून घेऊया. आता याला तेल सुटेपर्यंत चांगले शिजवून घेऊया, झाकून ठेवूया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या भाजीला चांगले मसाल्याला चांगले तेल सुटलेले आहे, बघू शकता आपण. आता आपण यामध्ये भाजी घालून घेऊया. आपण जे दोडके धुवून निथळायला ठेवले होते ते घालून घेत घेत आहोत. मिक्स करूया. आता पाच मिनिटे याला अशीच वाफ देऊन घेऊन घेऊया. बघा तर फ्रेंड्स, पाच मिनिटे झालेली आहेत. आपण भाजी चांगली वाफवलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला वाफवून घेतली म्हणजे हिला चव खूप छान येते. अशा प्रकारे आता याला शिजण्यासाठी मला दोन कप पाणी घालायचे आहे. अशा प्रकारे पाणी घालून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घालूया. बघा तर फ्रेंड्स, मी भाजी यामध्ये पाणी टाकताना माझा व्हिडिओ स्क्रिप्ट झाला आहे असे मला वाटते, कारण माझा व्हिडिओ चालूच आहे, मध्ये स्टॉप केला होता. अशा प्रकारे मी मीठ घालून घेतलेले आहे. आता यामध्ये घालणार कसुरी मेथी. मी एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. आता हिला हाताने क्रश करून घालून घेऊया. अशा प्रकारे घालून घेतलेली आहे. आता हिला पाच ते सात मिनिटे चांगले शिजवून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपली भाजी शिजलेली आहे. छानशी सुवासिक भाजी बनलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अशा प्रकारची ही दोडक्याची ग्रेव्ही भाजी खूप खमंग बनलेली आहे आणि सुवासिक वास सुटलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि सर्व करूया.
बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारचे आपली ग्रेव्ही भाजी बनलेली आहे. खूप सुंदर दिसत आहे आणि सुवासिक वाससुद्धा सुटलेला आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अशा प्रकारची ग्रेव्ही भाजी बनलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे L T B kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.